मित्रांनो नमस्कार. सर्व शिक्षक बांधवांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण शिक्षक दिनानिमित्त एक विशेष व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत, तो म्हणजे देसाईगंज तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा Visora या शाळेचा आपण या ठिकाणी व्हिडिओ बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघूया. मित्रांनो बघा, आपण पाहतात की सुंदर अशा बाहेरील भिंती, सुंदर अशा रंगरंगोटी केली आहे, वेगवेगळे चित्र या ठिकाणी काढलेले आहेत आणि बाहेरचं रूप सुद्धा खूप सुंदर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हा बघा यांचा प्रवेशद्वार आणि खूप सुंदर या ठिकाणी रंगरंगोटी केलेली आहे. त्यानंतर बघा सुंदर असा परिसर आहे. आतमध्ये गेल्यानंतर प्रथमच तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे झाडं दिसतील. प्रत्येक वर्गाच्या समोरील भिंतीवर वेगवेगळे चित्र या ठिकाणी सुंदर असे काढलेले आहेत. बघा मित्रांनो, आपण पाहतच आहात की किती सुंदर हा परिसर आपल्याला बाहेरील दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला सुसज्ज असं बालमित्र वाचनालय या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, हा वरांडा खूप सुंदर असा वरांडा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती सुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे आणि खूप सुंदर असं स्वच्छ वरांडा आणि भिंतीवर रंगरंगोटी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर मित्रांनो, या शाळेतील आपण कार्यालय बघूया. तर आपण या ठिकाणी कार्यालयामध्ये प्रवेश केला तर बघा या ठिकाणी सुसज्ज असं सुंदर आणि पॉश आपल्याला मुख्याध्यापकाचं हे स्वतंत्र कार्यालय या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघा मित्रांनो, खूप सुंदर असं कार्यालय आहे, स्वच्छ नीटनेटकं. आणि बघा शिवाजी महाराज यांचं या ठिकाणी पोस्टर सुद्धा लावलेलं आहे. तसेच मित्रांनो, या शाळेत 4 CCTV कॅमेरे लावलेले आहेत. तर त्याच CCTVचं फुटेज या ठिकाणी आपण या कार्यालयामध्ये पाहू शकतो. यानंतर मित्रांनो, आपण वर्गामध्ये प्रवेश केला. बघा या ठिकाणी वर्ग सुद्धा डिजिटल तयार केलेला आहे. या ठिकाणी डिजिटल TV सुद्धा या वर्गामध्ये आहे. फुलोरा अंतर्गत सर्व शैक्षणिक साहित्य सुद्धा प्रत्येक वर्गामध्ये ठेवलेलं आहे आणि सुसज्ज असं हे वर्ग आहे.
त्यानंतर आपण दुसऱ्या वर्गात सुद्धा गेलो, तिथे सुद्धा सर्व सोयीयुक्त वाचन कोपरे तसेच वाचनासाठी विविध पुस्तकं या वाचन कोपऱ्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर आपण गेलो ICT लॅबमध्ये, तिथे स्वतंत्र असं संगणक कक्ष आहे आणि इथे विद्यार्थी रोज संगणक हाताळतात. पुन्हा मी एका वर्गात प्रवेश केला तेव्हा या ठिकाणी सुद्धा फुलोरा अंतर्गत वेगवेगळे शैक्षणिक साहित्य ठेवलेले होते आणि सुसज्ज असं वर्ग आहे आणि प्रत्येक वर्गामध्ये प्रोजेक्टरची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर इथे चिल्ड्रन मनी बँक सुद्धा आहे. येथे विद्यार्थी रोज आपले पैसे जमा करतात. तसेच येथे सुंदर असं परसबाग तयार केलेलं असून वेगवेगळे रोपटे या ठिकाणी लावलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा सुंदर असं हँडवॉश तयार केलेलं आहे. स्वच्छ आणि सुसज्ज असं हँडवॉश इथे तयार केलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, स्वच्छतागृहाचा परिसर सुद्धा खूप सुंदर आणि स्वच्छ या ठिकाणी केलेला आहे आणि खूप सुंदर असं हे स्वच्छतागृह आहे. अशा प्रकारे मित्रांनो, Gadchiroli जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा Visora येथील आपण सुंदर आणि सुसज्ज अशी ही शाळा बघितली. तसेच गुणवत्तेमध्ये सुद्धा अव्वल अशी ही शाळा आहे. तर मित्रांनो, शिक्षक दिनानिमित्त हा विशेष व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.